श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आज मी करणार आहे दुधीची भाजी, हरभरा डाळ टाकून दुधीची भाजी. ही भाजी फार पौष्टिक असते. दुधी भोपळा आवडीने खाल्ला जात नाही, पण दुधी भो भोपळ्यामध्ये इतके पौष्टिक गुणधर्म आहेत, त्यामुळे आठवड्यातून कमीत कमी एक वेळा तरी दुधी भोपळा खाल्ला पाहिजे. सोलणीने त्याचे सालं काढून घ्यायचे आणि बारीक फोडी करायच्या. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घालून ठेवावी. दुधी भोपळा पचनास हलका असल्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते. वजन कमी करायला उपयोगी आहे. यात कॅलरीज खूप कमी असतात आणि फायबर भरपूर प्रमाणात असते. बी पीचा त्रास कमी होतो, चांगली झोप लागते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघण्यास मदत होते, रक्त शुद्ध होते, रक्त वाढण्यास मदत होते. असे एक ना अनेक गुणधर्म या दुधीमध्ये आहेत. म्हणून आज आपण दुधीची भाजी करू. आपण पहिल्यांदा साहित्य पाहू. एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा सोलून आणि बारीक चिरून घ्यायचा. दोन कांदे आणि दोन टमाटर घ्यायचे, ते बारीक चिरून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यात मोहरी घालायची. ती तडतडल्यावर जिरे एक चमचा टाकायचे, हिंग टाकायचा चिमूटभर. नंतर कांदा टाकून तो चांगला परतून घ्यायचा. आलं लसूण पेस्ट आणि मिरची पेस्ट टाकायची. नंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो चांगला परतून घेतला, शिजून गेला की त्यामध्ये एक चमचा तिखट, तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाकायचं, तेवढं टाकायचं तुम्हाला आवडेल तेवढं. पाव चमचा हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, धणेपूड जिरेपूड टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये चिरलेल्या दुधीच्या फोडी फोडणीत टाकायच्या आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि भिजवून ठेवलेली डाळ आहे ती घालायची आणि चांगलं परतून घ्यायचं आणि भाजीला झाकण ठेवून एक वाफ आणायची, कारण दुधीला पण पाणी सुटतं. नंतर एक वाफ झाल्यानंतर त्याच्यात एक पेलाभर पाणी टाकायचं आणि दुधीला पुन्हा शिजू द्यायचं. दुधीची भाजी करताना जास्त मसाले, तेल वगैरे टाकू नये, कारण दुधीची पौष्टिकता कमी होते. पण आपल्याला चवीचं लागतं म्हणून आपण आपल्या प्रमाण प्रमाणात टाकतो. जर आजारी माणसाला द्यायची असेल तर तुम्ही त्याच्यात सगळं थोडं थोडंच टाकायचं. तिखट, मीठ, तेल, हळद हे थोडंच टाकायचं आणि चांगली भाजी शिजवायची. ती खूप पौष्टिक भाजी असते. दुधी भोपळा पौष्टिक असल्यामुळे गर्भवती महिलांनासुद्धा फार चांगला असतो. आणि जर भाजी अजिबातच आवडत नसेल तुम्हाला तर तुम्ही याचं ज्यूस करूनही पिऊ शकता. अगदी काकडीसारखा ज्यूस लागतो दुधीचा.
ज्यूस करूनही पिऊ शकता. त्यात जिरं, जिरेपूड, मिरेपूड टाकायची, थोडं चवीला मीठ टाकायचं आणि दुधीचा ज्यूस पण पिता येतो. थालीपीठं वगैरे करून खाता येतात. असा गुणकारी हा दुधी भोपळा आहे. रोजच्या स्वयंपाकामध्ये भाजीची चिंता तर असतेच गृहिणीला, पण आपल्या कुटुंबाला काहीतरी पौष्टिक मिळावं असंही वाटतं. ज्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बीची कमी होते ना, त्यांनी दुधी भोपळा तर खाल्लाच पाहिजे भरपूर प्रमाणात. आणि पाण्याचं प्रमाणही असतं ह्या दुधी भोपळ्यामध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.